Audio Jungle. Audio Jungle.
मुंबईचा विचार केला तर आगरी कोळी मराठी माणूस हा येथील मूळ रहिवासी आहे. मात्र बदलत्या काळाच्या प्रवाहात हा मूळ माणूस मुंबईमधून हद्दपार झाला आहे. या धर्तीवर आज नवी मुंबई तिसरी मुंबई येऊ घातलेली आहे. या नव्या बदलात आज येथील जमिनी घेतल्या जात असून येथील स्थानिक आगरी कोळी मराठी माणूस हद्दपार होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. या आगरी कोळी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या तरुण उच्च शिक्षित तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माजी आमदार जयंत पाटील यांनी पेण येथे केले आहे. माजी खासदार बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त अतुल नंदकुमार म्हात्रे प्रतिष्ठान यांच्या वतीने पेण येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी बॅरिस्टर ए टी पाटील जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार जयंत पाटील, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, शेकापचे खजिनदार अतुल म्हात्रे, डॉक्टर सिद्धार्थ पाटील, यशवंत घासे, महेंद्र ठाकूर, पेण पंचायत समितीचे माजी सभापती महादेव दिवेकर, आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, चंद्रकांत पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, सदानंद ठाकूर, निलेश पाटील, प्रकाश शिगृत आदी मान्यवर उपस्थित होते. गेली चाळीस वर्ष राज्याच्या विधिमंडळात गरीब कष्टकरी शेतकरी वर्गाच्या भल्यासाठी आपण कायदे करीत आहोत. आज काळाच्या ओघात हा वर्ग संकटात सापडला आहे. या वर्गाच्या अस्तित्वाचाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. अशा माणसांना स्वाभिमानाने उभे करण्यासाठी बॅरिस्टर ए टी पाटील यांनी अव्याहतपणे काम केले. ते काम पुढे नेण्यासाठी समाजातील तरुणांनी, उच्च शिक्षित वर्गाने पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. अतुल म्हात्रे सारखा व्यापक दूरदृष्टी असलेला तरुण आज हे काम करीत आहे, ही समाधानाची बाब आहे. नवी दृष्टी असलेले असे तरुणच या समाजाला नवी दिशा देऊ शकतील, असा विश्वास आमदार जयंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केलाय. बॅरिस्टर ए टी पाटील यांचे समाजासाठीचे कार्य किती मोठे आहे हे सांगून आज ते पुढे नेण्याची गरज असल्याचं देखील सांगितलंय. आज येथील लोकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या प्रश्नाची कायमची सोडवणूक करून येथील शेतकरी संपन्न कसा होईल यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करणे आवश्यक असल्याचं अतुल म्हात्रे यांनी सांगितलंय. यावेळी सूर्यकांत पाटील यांनी बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकला, तर डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांनी आपल्या वडिलांच्या विचाराची थोरवी विशद करताना अनेक आठवणी सांगितल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.